नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मावळ भागातील दारुंब्रे या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण एक मंदिर पाहू शकता. सध्या नवरात्र आहे आणि या ठिकाणी एक मंदिर आहे, श्री काळभैरवनाथ महाराज तसेच माता जोगेश्वरी देवस्थान. या मंदिरात आत्ता आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत काही सेवेकरी असणार आहे. या ठिकाणी नवरात्रामध्ये मोठी जी देवीची आरती असते ती खूप अतिशय छान केलेली असते, ते आपण लवकरच जाणून घेणार आहोत. आणि जे सेवेकरी आहेत त्यांच्याकडून सुद्धा आपण मंदिराबाबतची आणि गावातील जे काय आहे त्याच्यात ती माहिती थोडीशी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा.
चंद्रकांत सोरटे.
बरं, आणि आपण राहायला कुठे आहात?
दारुंब्रे.
बरं, आता या ठिकाणी आपण मंदिरामध्ये आहोत, तर या ठिकाणी नवरात्र नक्की कशी साजरी केली जाते, 9 दिवस काय कार्यक्रम असतात, काय सांगाल आपण?
आमच्या इथं नवरात्र 9 दिवस पहिल्या दिवशी घटस्थापना होती.
बरं.
सर्व ग्रामस्थांना माती वगैरे ना ते देऊ शकतात, धान्य त्याच्यामध्ये ग्रामस्थांना देव देतात.
बरं.
तिथं घटस्थापना झाली की संध्याकाळी 9 वाजता 9:30ला रोज आरती असती.
बरं.
मंदिरापासून ते वेशीपर्यंत रोज 9 9:30ला आरती असते.
बरं.
त्याच्यानंतर गावातीलच काही कलाकार वेगळंपण करून गावातल्या गावात सोंगांचा जे जुने प्रथा असते ना ती चालू आहे अजूनपर्यंत तरी आमच्या गावात.
बरं. बरं.
त्याच्यानंतर आरतीनंतर नंतर आरती झाली की नंतर संध्याकाळी भजन होतं.
बरं.
जागर.
बरं.
त्याच्यानंतर समाप्ती होते. पण आमच्या गाव असं विख्यात आहे की इथून डोंगरावरती वाघजाई मातेचं मंदिर आहे आमचं.
बरं.
ते मंदिर कंटिन्यू चालू आहे. पुरातन म्हणलं तरी चालू शकते. तिथं म्हणजे खाली गुहेसारखे किंवा मंदिर बांधले आता ग्रामस्थांतर्फे.
बरं. बरं.
आणि रोज आरती होऊन ती आपल्या आता नवव्या दिवशी आपले छेबिण्याचा कार्यक्रम आहे एक मोठा पालखीचा, ते झाले की आमची ह्याचा समाप्ती होते.
बरं, आता आज या ठिकाणाहूनच आपण आरती करतो. साधारण किती ग्रामस्थ असतील आरतीला रोज?
ग्रामस्थ पूर्ण जेवढे ग्रामस्थ आहे, ग्रामस्थ सोडून परत बाहेरच्या गावचे पब्लिक म्हणजे पाहुणे रावळे ते पण त्याच्यासाठी येतात आमच्या इथं कंटिन्यू. 8 दिवस म्हणा, रोज म्हणले तर रोजही येतात तिथं आरतीला आमच्या गावामध्ये. म्हणजे आमची एक प्रथा जुनी जी चालू आहे ना, जुन्या जाणत्यांनी चालू केलेली ती प्रथा अजून मोडलेली नाही, ती म्हणजे चालूच आहे कंटिन्यू.
Okay sir.
त्याच्याबद्दल आहे म्हणजे आमच्याकडं रोज आरती वगैरे हे चालूच असतं रोजच्या रोज.
ओके सर, धन्यवाद.
ओके.
हे पहा करतोय आता शिपायांना सगळ्यांना सांगितलंय.
आई देवा, वाचव मला, ह्याच्यातून वाचव. राजा बोले आणि जर हले उद्या जर त्यांनी मला फाशी दिली तर परमेश्वरा मला कोण आहे रे, कोण आहे? मला कोण नाही, आम्ही आहे रे, आम्ही आहे.
सर, आपलं नाव सांगा.
मी नागेश अशोक सोरटे, मी दारुंब्रे ग्रामस्थ.
बरं, आज या ठिकाणी आपण मंदिरामध्ये आहोत, तर या मंदिराचं वेगळं पण काय आहे, काय सांगा ना आपल्या भाषेत?
हे मंदिर काळभैरवनाथ मंदिर आहे.
बरं.
या मंदिर काय रे वाघजाई माता.
राजा चंद्रसेन राजाचा हा दरबार आणि ही सगळी त्याची प्रजा. आमचा राजा दिग्विजयी राजा, संपूर्ण भारतात नव्हे संपूर्ण जगात त्याचा विजयाचा डंका वाजतोय. अशा या राजाचे शूर सरदार, सॉरी शिपाई, सरदारावरती बढती होणार आहे. काय करायचंय, लवकर ड्युटीला यायला लागतंय, सगळी कामं आम्हालाच करायला लागतात. आमचे सिनियर आहे ना ते.
सर, आपली ओळख सांगावी.
मी विकास वाघोले, गाव किती
आणि राहिला आपण इथंच आहात. बरं, साधारण किती वर्षापासून आपण या ठिकाणी आहात?
जवळ आता 40 वर्ष झालं मला इथं.
बरं, आता हे जे मंदिर दिसतं आपल्याला, खूप छान अशी मूर्तीसुद्धा आहे आणि या ठिकाणी काही दगडी दिवे लावलेले आहेत. तर याच्याबद्दल आपण काय नक्की माहिती द्याल? आता दगडी दिवे आहेत आणि पणत्यासुद्धा मोठमोठे आहेत, समय आहेत आणि या ठिकाणी एक घटस्थापनासुद्धा झालेली दिसते.
प्रत्येकाच्या देवाला तेल जाळून, प्रत्येकाच्या नावाने देवाला तेल जाळून.
तर काय सांगाल?
हे प्रत्येकाच्या नावाने ना देवाला तेल जाळते ते.
बरं, म्हणजे नागरिक आता सोयीच्छेने बाबा 9 दिवस माझं तेल आपण ते पणतीत टाकून ते दिवे जळवायचो.
हां हां हां.
बरं, ओके.
आपण काय म्हटले, आपण राजाचा बॉस आहे, किंग आहे, किंग मास्टर म्हणतो.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा.
मी अनिकेत कदम,
बरं, आणि गाव कोणतं आपलं?
दारुंब्रे.
बरं, या ठिकाणी आपण नक्की काय काम करता? आता मंदिराची खूप छान परिसरसुद्धा छान आहे, सजावट छान केलेली आहे, नक्की काय सांगाल?
आम्ही या गावचे पुजारी आहोत.
बरं, आणि ही आपली कितवी पिढी आहे?
आमची तिसरी पिढी.
म्हणजे आजोबा आपण आणि वडील.
आजोबा, हां.
बरं, आता या ठिकाणी मंदिरात खूप सजावट छान केलेली आहे. मला या ठिकाणी काही टाळ मृदुंगाचं साहित्य दिसतंय, म्हणजे ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी येऊन काय करतात, नक्की कसा कार्यक्रम असतो या ठिकाणी?
संध्याकाळचं भजन असतं, महिला येतात, ज्येष्ठ नागरिक येतात, संध्याकाळचं भजन होतं.
बरं. बरं, ओके.
सर नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण देवीच्या मंदिरामध्ये आहोत. तर नक्की आपलं गाव कोणतं आहे आणि कोणती देवी आहे, काय सांगाल आपण त्या मंदिराबाबत? आपली ओळख सांगावी पहिली.
नमस्कार, मी नागेश शिंदे, गावचा बाराडी.
बरं.
तर हे दारुंब्रे मावळ गाव. तर ह्या गावाचा सालाबादप्रमाणे नवरात्री उत्सव हा काळभैरवनाथ जोगेश्वरी माता या देवाचा उत्सव सालाबादप्रमाणे केला जातो.
बरं. बरं. बरं.
दरवर्षी आनंदात जल्लोष असतो.
बरं.
पूर्ण गाव रात्री 9, 9:30च्या दरम्यान आरती असते देवीची, वाघजाई मातेची.
बरं. बरं.
तर त्या आरतीसाठी पूर्ण गाव एकत्र येतो आणि हा आनंद एकदम माहोल तयार केला जातो. आणि त्याच्यानंतर पूर्ण गावाला एक आनंद भेटावा म्हणून तर गावचे जे आहेत प्रौढ व्यक्ती काही, ते आपल्यासाठी सोंगांचा कार्यक्रम म्हणून घेऊन येतात.
बरं.
सोंग झाल्यानंतर मग मंदिरामध्ये भजन कीर्तन याचे कार्यक्रम केले जातात. आणि शेवट म्हणजे की आपल्या गावामध्ये पालखीचा कार्यक्रम असतो.
बरं.
पालखीसाठी पूर्ण गाव वाघजाई देवी मंदिरावरती जातं आणि त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या आनंदामध्ये हा उत्सव साजरा केला जातो.
बरं. बरं, आता या ठिकाणी साधारण ग्रामस्थांची संख्या किती किती लोकसंख्या या ठिकाणी काय सांगाल आपण? एक अंदाज सांगितलं तर झालं. साधारण किती अंदाजे लोकसंख्या असेल?
अंदाजे 2,500 ते 3,000 लोकसंख्या आहे दारुंब्रेची.
बरं. आणि गावामध्ये कोणकोणते मंदिर आहेत अजून?
काळभैरवनाथ मंदिर आहे, मारुती मंदिर आहे, महादेव मंदिर आहे, दत्त मंदिर आहे.
बरं. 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 आता हे जे देवीचं मंदिर आहे साधारण किती वर्ष झाले, काय अंदाज सांगू शकता?
पुरातन मंदिर आहे ते, आम्हाला पण नाही सांगता येत.
बरं. मग तेव्हापासून असा उत्सव चालू आहे.
हो, उत्सव जुना आहे.
मग आणखी काय काय कार्यक्रम होतात? देवीची आरती एक नवरात्रामध्ये असते, आणखी काय काय होतं इथं? म्हणजे दांडिया वगैरे काय असतात का काय?
नाही,
दांड्यात नसतात, सोंग असतात.
बरं.
म्हणजे जे पारंपरिक कार्यक्रम आहेत ते केले जातात कार्यक्रम.
पारंपरिक.
ओके, ठीक आहे.